मित्रांनो, सध्या प्रत्येकजण हा सोशल मीडिया साईटचा यूज करतो. यामध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा समावेश होतो. परंतु हा यूज करत असताना ज्यावेळेस आपण या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा यूज करतो, त्यावेळेस या प्लॅटफॉर्मवर आपली माहिती किंवा आपला डाटा हा कितपत सुरक्षित आहे याबद्दल कधी तुम्ही विचार केला आहे का? सध्या याच महिन्यामध्ये अशी एक बातमी समोर आली आहे ज्यामुळं व्हॉट्सअप यूज करणाऱ्या युजर्सचा डाटा हा कितपत सुरक्षित आहे याबद्दल एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे kishor gite आणि आपल्या चॅनलवरती मी तुमचे स्वागत करतो. तुम्ही जर आपल्या चॅनलचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टींबद्दल सविस्तर पाहूया. चला तर मग आता आपण व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, व्हॉट्सअप या मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा फॉर्मर हेड ऑफ सिक्युरिटी अताउल्ला बेग याने मेटा या कंपनीला कोर्टामध्ये खेचलं आहे आणि या अताउल्ला बेग याने या कंपनीवर आरोप लावलेले आहेत की या ज्या टेक जायंट कंपन्या आहेत या कस्टमर्सच्या प्रायव्हसी आणि सिक्युरिटी प्रॉब्लेम्सकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. या बेगने USAच्या District Court for Northern District of California या कोर्टमध्ये एक लॉसूट फाईल केला आहे आणि या लॉसूटनुसार मेटाचे जे ॲक्शन आहेत हे 2019च्या Privacy Settlement with Federal Trade कमिशनच्या नियमांचे व्हायोलेशन करत आहे. या FTC नियमांनुसार एक, मेटा सिक्युरिटी सुधारेल, दोन, इन्व्हेस्टरला रिस्क ही डिस्क्लोज करेल आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे हे इन्शुअर करेल की त्यांच्या सिस्टमचं हे डेली बेसिसवर ऑडिट होईल. हे 2019च्या FTCचे नियम आहेत आणि या नियमांचं व्हायोलेशन ह्या कंपन्या करत आहेत अशा प्रकारचा आरोप या बेगने या मेटा कंपनीवर केलेला आहे. भारतीय ऑरिजिनचा असलेला अताउल्ला बेग याने व्हॉट्सअप ही संस्था 2021मध्ये जॉईन केली होती. अताउल्ला बेग याने दावा केला आहे की व्हॉट्सअपच्या 1000पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना ओपन ॲक्सेस आहे युजरच्या प्रायव्हेट डाटाचा. यामध्ये तुमचे प्रोफाईल फोटोज, तुमचे कॉन्टॅक्ट, इवन तुमच्या ग्रुप मेंबरशिप आणि तुमच्या गुगल लोकेशनचा सुद्धा समावेश होतो. अताउल्ला बेग याने पुढे अजून गंभीर आरोप केलेत. तो म्हणतो की डेली जवळपास 1 लाख व्हॉट्सअप अकाउंट हे हॅक होतात आणि ज्यावेळेस त्याने या गोष्टीची कंप्लेंट कंपनीकडे केली त्यावेळेस या कंप्लेंटकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि उलट ही कंप्लेंट रद्द केल्या गेली. बेग याने मेटा कंपनीचे CEO असलेल्या मार्क झुकेनबर्ग यांच्यावरसुद्धा आरोप केलेत की त्यांनी ही समस्या सोडवण्याच्या ऐवजी मॅनेजरद्वारा बेग यांना फायर केले. मित्रांनो, मेटा कंपनीचा डाटा आणि प्रायव्हसी या संदर्भातला हा पहिला वाद नाही आहे. 2019मध्ये कॅम्ब्रिज ॲनालिटिका स्कँडल झालं होतं. या कॅम्ब्रिज ॲनालिटिका प्रकरणामुळं या मेटा कंपनीला $5 बिलियन फाईनसुद्धा भरावा लागलेला आहे. मित्रांनो, बेग हा पहिला व्यक्ती नाही आहे ज्यांनी मेटा या कंपनीवर इग्नोरिंग सिक्युरिटी आणि प्रायव्हसी याबद्दल आरोप केलेत. या अगोदरही पूर्व कर्मचाऱ्यांनी मेटा या कंपनीवर अशा प्रकारचे आरोप केलेले आहेत. यामध्ये फ्रान्सिस हॉगेन ही टेस्टिमोनी प्रसिद्ध आहे. 2021मध्ये फ्रान्सिस ह्युगेन हे USच्या संसदेपुढं मान्य केलं की मेटा ही कंपनी माहिती असूनसुद्धा जाणीवपूर्वक टीनेजर्स मुलांना बिघडवतील अशा प्रकारचे प्रोडक्ट बनवत आहे किंवा क्रिएट करत आहे, ज्यामुळं टीनेजर्स यांना हार्म पोहोचेल किंवा त्यांची मेंटल कंडिशन खराब होईल. अशा प्रकारची टेस्टिमोनी फ्रान्सिस ह्यूग यांनी 2021मध्ये दिली होती. मित्रांनो, मेटा कंपनीने व्हॉट्सअपला 2014मध्ये 19 बिलियन डॉलरला विकत घेतलं होतं. आज रोजी जगामध्ये 3 बिलियन लोक व्हॉट्सअप यूज करत आहेत आणि मोठ्या संख्येने लोक हे व्हॉट्सअपच्या एंड टू एंड इन्क्रिप्शनवर डिपेंड आहेत. लोकांना या गोष्टीचा विश्वास आहे की व्हॉट्सअपवर त्यांचा डाटा आणि त्यांची प्रायव्हसी ही सेफ आहे. एवढा विश्वास हे जगातील 3 बिलियन लोक ह्या व्हॉट्सअपवर दाखवतात. परंतु अताउल्ला बेग यांच्या लॉसूटमध्ये हे क्लेम केलं गेलं आहे की हे जे काही promises of protecting security and privacy हे पाळल्या जात नाही. मित्रांनो, बेग यांनी ज्यावेळेस व्हॉट्सअप जॉईन केलं त्याच्या काही कालावधीनंतरच त्यांनी रेड टीम नावाची टीम जॉईन केली, ज्या टीमचं काम होतं की सिस्टमवर होणारे जे स्टिम्युलेटिंग अटॅक्स आहेत हे अटॅक टेस्ट करणं आणि त्याबद्दल कंपनीला कळवणं. आणि या टेस्टमध्ये त्यांना जे माहीत पडलं ते धक्कादायक होतं. त्यांना ह्या गोष्टीचा सुगावा लागला किंवा त्यांना ही गोष्ट माहीत पडली की व्हॉट्सअपचे जवळपास 1,500 इंजिनियर्स असे आहेत की ज्यांच्याजवळ अनरिस्ट्रिक्टेड ॲक्सेस आहे संपूर्ण युजर्सच्या डाटाचा, ज्यामध्ये सेन्सिटिव्ह प्रायव्हेट माहिती येते, ज्यामध्ये ते युजरचा संवेदनशील आणि पर्सनल डाटा ते ॲक्सेस करू शकतात, त्याच्यामध्ये चेंजेस करू शकतात, इवन ते चोरूसुद्धा शकतात. आणि या सर्व ॲक्टिव्हिटीजची जी नोंद आहे ही सिस्टममध्ये होत नाही, ज्याच्यामुळं ऑडिटसुद्धा होत नाही. त्यामुळं ही बाब ही FTCच्या नियमांचे उल्लंघन करणारी बाब आहे आणि याबद्दल कारवाई झाली पाहिजे. त्यासाठी बेग यांनी एक डॉक्युमेंटेशन तयार केलं आणि ते कंपनीला पाठवलंसुद्धा. ऑक्टोबर 2022मध्ये बेग यांनी क्रिटिकल सायबर सिक्युरिटी प्रॉब्लेम्स यावर एक प्रपोजल बनवलं आणि ते प्रपोजल कंपनीला त्यांनी पाठवलं. आणि यामध्ये त्यांनी काही सुधारणा सुचवल्या, ज्यामध्ये पहिलं होतं प्रिव्हेंटिंग प्रोफाईल फीचर डाउनलोड्स आणि दुसरं होतं requiring stronger verification for account recovery. परंतु बेगच्या या प्रपोजलकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं. या उलट त्याला धमक्या मिळाल्या, त्याचा पेमेंट होल्ड केला गेला. अशा प्रकारच्या समस्यांना या बेगला त्यावेळेस तोंड द्यावं लागलं. फेब्रुवारी 2023मध्ये बेग याला या कंपनीने कामावून काढून टाकलं. त्याच्यानंतर आता सप्टेंबरमध्ये बेग याने मेटा कंपनीच्या विरोधात हा खटला दाखल केला आहे, ज्यामध्ये त्याने या प्रकारचे सर्व क्लेम केलेले आहेत की ज्यामध्ये त्याने म्हटलं आहे की मेटा ही कंपनी युजर्सचा पर्सनल डाटा आणि या डाट्याची सिक्युरिटी आणि प्रायव्हसी याकडे दुर्लक्ष करत आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या टॉपिकची संपूर्ण माहिती घेतली. मित्रांनो, हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म यूज करत असताना थोडी काळजी घ्या. तुमच्या लाईफशी संबंधित प्रत्येक गोष्ट ही सोशल मीडिया साईटवर पोस्ट करू नका. काही गोष्टी पर्सनल ठेवा, ज्यामुळं फ्युचरमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्या उद्भवणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण टॉपिकसोबत. तोपर्यंत धन्यवाद.